आज बनवूयात पौष्टिक असे मखाण्याचे लाडू. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे. ज्यांना सांधेदुखी किंवा कंबरदुखी आहे त्यांनी तर हे लाडू खाल्लेच पाहिजे. पण आज आपण साखर किंवा गूळ न वापरता लाडू करणार आहोत. जे डायबेटिक पेशंट आहेत त्यांनासुद्धा हे लाडू चालणार आहेत. मखाण्यांबरोबर आपण ह्यामध्ये आणखीन असं बरंच साहित्य घातलेलं आहे की ज्यामुळं आपला लाडू आणखीन जास्त पौष्टिक होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. मखाण्याचे लाडू करण्यासाठी घरातल्या कुठल्याही एका वाटीचं माप फिक्स ठेवायचं आणि त्याच वाटीने सगळं साहित्य इथं पण मोजून घ्यायचं. तर इथं मी एक वाटी असे पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक वाटी इथं मी सुक्या खोबऱ्याचे काप मिक्सरमधनं फिरवून घेतले, ते एक वाटी घेतलेलं आहे. अर्धी वाटी इथं मी बदाम घेतलेले आहेत. अर्धी वाटी असं आपण आळीव घ्यायचं आहे, ते स्वच्छ निवडून घ्या. अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक वाटी इथं असे मी खजूर घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 वाटी मखाण्यांचा वापर करायचा आहे. आणि आता इथं आपल्याला लागणार आहे 3 ते 4 चमचे तूप. चल तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी कढईमध्ये आपण 3 ते 4 चमचे तूप टाकून घ्यायचं. तुपावर सगळ्यात पहिलं मी बदाम आणि शेंगदाणे तळून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे आणखीन ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता, जसं की पिस्ते असतात, काजू असतात, पण आज मी फक्त इथं बदामच वापरलेले आहेत. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे दोन्हीही तळून घ्यायचं आहे. बदाम आणि शेंगदाणे चांगले तळून घेतल्याच्या नंतर यामध्ये मी लगेचच आता तीळ टाकून घेते आहे आणि तीळ टाकल्याच्या नंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करून घ्यायची. तीळ टाकल्याच्या नंतर लगेचच मी यामध्ये आळीव टाकून घेतलेला आहे. आळीव शक्यतो स्वच्छ निवडून घ्यायची, कारण त्यामध्ये बारीक असे खडे असतात. आणि हे दोन्हीही छान त्याचा खरपूस खमंग असा वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तीळ शक्यतो लवकर भाजले जातात, म्हणून 5-1 मिनिटासाठीच फक्त आपण तीळ आणि आळीव दोन्हीही भाजून घ्यायचे. बरेचदा फक्त आळीवाचे लाडू केल्याच्या नंतर ते चिकट होतात आणि ते खाल्ले जात नाहीत, म्हणून आपण अशा प्रकारे मखाणाच्या किंवा दुसऱ्या कुठल्याही लाडूंमध्ये असं आळीव मिक्स करून त्याचे लाडू बनवू शकतो. तर इथं असं हे दोन्हीही मी चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आणि त्या खोबऱ्याचा किससुद्धा छान त्याचा खमंग असा वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी खोबरं परतून घ्यायचं, नाहीतर त्याचा खूप जास्त खवट वास येतो किंवा खोबरं हे करपतं पटकन.
खोबरं छान परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण आता मखाना घालून घ्यायचा. मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे ज्यांना सांधेदुखी किंवा कंबरदुखी आहे त्यांनी तर आवर्जून हे लाडू बनवून खायला पाहिजेत. मखाणे भाजण्यासाठी फक्त 5-1 मिनिटाचा वेळ लागतो आणि असं हे बनवून घेतलेलं मिश्रण आपण संपूर्ण थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याला आता आपण मिक्सरमधनं फिरवून घेणार आहोत. हे मिश्रण संपूर्ण थंड झाल्याच्या नंतर ह्याला आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. ते सगळं असं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता लाडू गोड होण्यासाठी इथं आपण गूळ साखर काही न वापरता खजूरचा वापर करणार आहोत. तर इथं मी 1 वाटी असं खजूर घेतलेलं आहे. खजूरमधली बी काढून त्याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आणि हे सगळं आता आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. तुम्ही हवं तर यामध्ये थोडासा गूळ वापरू शकता, पण आज मी तर तुम्हाला गूळ साखर काहीही न वापरता अगदी डायबेटिक पेशंटसुद्धा खाऊ शकतील असे हे लाडू दाखवलेले आहेत. इथं हे लाडूचं मिश्रण तयार झालं. तुमच्याकडे जर वेळ नसेल तुम्ही लाडू न वळता हे मिश्रण एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि 1 ते 2 चमचे असे तुम्ही या मिश्रणाचे रोज खाऊ शकता. पण आज मी तर तुम्हाला हे जे लाडू वळून दाखवणार आहे, तर सुरुवातीला हे चांगलं मिश्रण एकत्र करून घेऊ. सुरुवातीला हे मिश्रण भाजण्यासाठी आपण 3 ते 4 चमचे तूप वापरलं आणि आता लाडू वळण्याच्या आधी मी परत ह्यामध्ये थोडंसं गरम करून घेतलेलं 2 चमचे असं तूप वापरते आहे. म्हणजे साधारण आपल्याला लाडू बनवण्यासाठी 5 ते 6 चमचे तूप लागलेलं आहे. तुम्ही तुपाचं प्रमाण आणखीन थोडं जास्तीचं वापरू शकता, पण बरेच वेळ आपण वेट लॉसवरती असतो, जास्त तूप आपल्याला खायचं नसतं, त्यावेळेस आपण असं कमी तुपात सुद्धा हे लाडू वळून घेऊ शकतो. आणि आता या मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे. डिंकाच्या लाडूपेक्षा किंवा दुसऱ्या कुठल्याही लाडूपेक्षा हे मिश्रण थोडंसं कोरडं असतं, पण नक्कीच हे जे लाडू वळले जातात. पण जर तुम्हाला मिश्रण खूप जास्त कोरडं वाटलं, तुम्ही यामध्ये थोडासा गूळ किंवा खजुराची पेस्टसुद्धा करून वापरू शकता. पण इथं अगदी परफेक्ट असे लाडू वळले जातात, तुम्ही बघू शकता. आणि अगदी ह्याच पद्धतीने बाकी सगळे लाडूसुद्धा आपण वळून घ्यायचे आहेत. अगदी मस्त छान असा लाडू हा तयार झालेला आहे. तर इथं असं हे पौष्टिक मखाना लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह.
तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.